नमस्कार मंडळी, मी Akshay Kulaye या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण पोहोचलो आता वेसाव्याच्या कोळी सी फ्रूट सी फूड फेस्टिवलच्या इथे, वर्सोवाला इथे. आणि मी पहिल्यांदाच आलोय, तर त्याच्यामुळे आता एंट्री घेऊया, कारण का एंट्री आता आज पहिला दिवस आहे, तीन दिवस असणार, दहा अकरा बारा. तर आता आपण पहिला आतमध्ये जाऊया. आज माझ्यासोबत आहे विवेक. आम्ही वेळात वेळ काढून आलोय, पहिल्यांदा आलोय, कारण का याच्या अगोदर आलो नव्हतो. तर विवेक अचानक प्लॅन ठरला येण्याचा, तर आज पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे बँजो वगैरे सगळ्या काय गोष्टी कुठले कुठले काय ते आता बघूया कसं काय ते.
की वेसावा कोळी सी फूड फेस्टिवल पाहायचं असेल तर तुम्हाला वेसावे गावात यावं लागेल आणि त्याचं प्रत्यक्ष दर्शन घ्यावं लागेल. या ठिकाणी ते नाचत गाजत पाहुण्यांना घेऊन येत आहेत, आणले आहे सन्मान्य अजय पोळ सर, श्री पिंपळे साहेब, रविशंकर.
तर पापलेट वगैरे इथे आज सगळं फिश फ्रुट्स आहेत सगळे.
सन्माननीय चिमुलकरजी, सन्माननीय
आणि आज बारका आपला का तुझं नाव सांग
माझं नाव ग्रंथ आहे.
सन्माननीय पिंपळेजी, सन्माननीय
जरा, मोठ्याने बोल.
माझं नाव ग्रंथ आहे.
रविशंकरजी,
ओके, फेस्टिवल चालू आहे.
आम हे फेस्टिवल वीस वर्षापूर्वी चालू आहे.
डेटॉयजी, सन्माननीय चिमुलकरजी या सगळ्यांच्या उपस्थितीत आजच्या ह्या वेसावा कोळी सी फूड फेस्टिवलच्या कार्यक्रमाला सुरुवात
इथे खूप इथे खूप सारे खूप सारे स्टॉल आहेत. आमच्याकडे एक स्पेशल डिश आहे सीता गीता नावाची.
ओके,
होत आहे.
त्याला फेस्टिवलमध्ये अवॉर्ड पण भेटलेलं
दीपप्रज्वलन.
हां
ॲज अ स्पेशल डिश.
हे ईश्वरा,
हां,
इथे आमचा स्टॉल सोळा वर्षांनी आहे.
हे म्हसोबा, हे आई एकविरा देवी, देवी,
अजून इथे खूप सारे येतात माणसं.
ओके, जरा कुठले कुठले जरा सांग सी फ्रूट.
हे लॉबस्टर, पापलेट.
आमच्या व्यवसायाला धंद्याला भरभराट
ओके
सी हा स्पेशल डिश आहे सीता गीता पापलेट.
येवो, आमच्या कोळी कारीगर सर्व
ओके, सीधा गीता पापलेट.
हा नॉर्मल ते टुना कबाब आहे.
कुटुंबांना भलं हो.
ओके, आणि हा कोपा आहे ना?
तुमचा आशीर्वाद आम्हा कोळी बांधवांना सगळ्यांना राहावा.
ओके, हा कोपा आहे आणि हा कोप्याचा खिमा केला इथे.
मित्रांनो, सुरुवात दीप प्रज्वलन.
अजून तर मित्रांनो इथे चिंबोरी बघा केवढी आहे, खेकडा आणि कोळंबी बघा मोठी आहेत.
मोरया. एक
हा सगळा फेस्टिवलचा हे आहे. आणि इकडे सगळ्या बसण्यासाठी सर्वांची जागा केलेली आहे. आणि इकडे एक साईडला शॉप टाकलेले आहेत.
साजरा करण्याचा मान वेसावा मच्छीमार सहकारी सोसायटी लिमिटेड यांना दिलेला आहे. आणि सर्व कार्यकरी सदस्य या सर्वांनी या ठिकाणी
चिंबोरी बघ वेग हा किती किलो असेल जर ओरिजिनल असला तर? नकली ते मला पण माहिती आहे, पण ह्याच्यात ना एक असा ओरिजिनल आहे.
उद्घाटन करून आमच्यानंतर सर्व
कोण नाही व्हिडिओ आहे.
उदय हे सगळे
आपल्या सांगतात खा, आता काय सांगणार यांना. तर मित्रांनो आता तुम्हाला इथून सुरुवात दाखवतो की कुठले कुठले आता तिकडे डान्स बिन्स चालू आहे सर्व.
म्हणजे
आणि इथून आता बघाल ना तर छोटे मोठे स्टॉल चालू आहेत.
मुंबईला नैसर्गिक बंदरे लाभली, त्यापैकी वेसावा हे नैसर्गिक
इथे सुकी मासळी, लोणचं वगैरे, इथे पान वगैरे, पाणीपुरी हे कॉमन आहे सर्व.
हे नैसर्गिक बंदर मासेमारीसाठी प्रसिद्ध संधी वेसावा गावाने देशाला दिली.
आणि फूड आहेत सगळे. इकडे शोरमा वगैरे पण आहे.
देशसेवेबरोबर देश स्वातंत्र्याचा लढा देत असताना आपला व्यवसाय कसा विकसित होईल याकडे त्याचे पूर्ण लक्ष आणि मच्छीमारी सहकारी संस्था
आणि इकडे डान्स चालू आहेत स्टेजवरती. कुठे गेला विवेक? इकडे उभा आहे विवेक, इकडे इकडे.
वेसावा मच्छीमार सहकारी.
आणि मित्रांनो ना स्टॉल नंबर ऍक्च्युली इथे ना स्टॉल नंबर दिलेत. हा नंबर किती आहे रे? स्टॉल नंबर पंचेचाळीस ना? हा, सगळे सगळे टोटल आईस्क्रीम, परत शोरमा वगैरे, जसे तुम्हाला सांगितलं मगाशी पाणीपुरी वगैरे, सोडा. आणि इकडे जे आहेत ना ते सगळे फूड आहेत, सी फूड आहेत, व्हरायटी. हा, पूर्ण मासे आहेत, पूर्ण मासे. तर तुम्हाला आता चिंबोर वगैरे दाखवतो. चला आता आतमध्ये जाऊन बघूया आपण की कुठल्या कुठले मच्छी वगैरे आहेत. इथे बघाल तर पापलेट वगैरे आहे, चिंबोरी, आणि इथे खेकडे आहेत मोठे. आणि ताई आपला मच्छी करतात. ताई कुठली मच्छी आहे ही? बोंबील आहे. तर याच्यावरती सर्व लिहिलेलं आहे. प्रॉन्स बिर्याणी आहे, सगळ्या काही अशा व्हरायटीज आहेत. तर एक डिश कितीपर्यंत आहे? एक डिश कितीपर्यंत राहील? Five hundred. Okay, चला चल पुढे चल विवेक. इथे मच्छी बघा किती व्हरायटीज बघा. आणि खेकडा बघा, चिंबोरी म्हणतात त्याला. इथे प्रॉन्स बघा, सगळा बॉनलेस ना या. हे काय रे, खेकडे आहेत ना? खेकडे आहेत ना? हा खेकडे आहेत, त्या- त्याच्यात त्याच्यात शिंपले आहेत. हा, हे शिंपले आहेत. चिंबोरी बघ हा. आणि इकडे बघा ह्या डिश आहेत. काय हे, हे काय रे? माशांची अंडी. हा, ह्या पापलेटचा बॉनलेस आहे तो. हा, चला, सॉरी. सगळ्या अशा काय व्हरायटीज आहेत. आणि पहिल्यांदा आलोय मी, त्याच्या अगोदर ठरवलेले यायचं, बट पॉसिबल झालं नाही. तर यावर्षी जमलं आम्हाला यायला. विवेक आणि मी फर्स्ट टाइम आलो इकडे. तर आता तिकडे बघूया आपण. अरे तिकडून तिकडून तिकडून
बायकोला घेऊन येतो बरं.
बायकोला घेऊन येणार आहे.
हा, बस यायला पण बायकोला.
पण घरी जायचे वांदे होते रे, म्हणून
लॉंग आपल्या इथून डिस्टन्स लांब आहे ना, त्याच्यामुळे. तर इकडे पण बघा असा. दादा पापलेट कसं आहे एक? याचं पापलेट कसं आहे एक?
थाउजंड रुपीज आहे, मी तुम्हाला डिस्काउंट देणार. तुम्ही बसून घ्या अगोदर, टेन्शन घेऊ नका.
ओके ओके चालेल.
तुम्ही बसून घ्या आणि आरामात खा. एकदम पॉपलेट फ्रेश आहे.
ओके.
मी डिस्काउंट सुद्धा देणार तुम्हाला.
या पापलेटची जी प्राइस आहे ना ती वन थाउजंड आहे. काही बोलले जशा डिस्काउंट देणार, पण इथे बसून घेतला तर. चला अजून डिश वगैरे बघूया पुढे. अरे सोलकढीचा एक ग्लास कसा झाली? सेव्हन्टी.
रोटी दे.
विवेक का नाही पियत?
आधी सूट घे पहिला आधी.
हा, आणि सोलकढी पिऊया आपण तिथे.
नाही घ्यायचा, खायचं पण.
आम्ही व्हिडिओ घेतो तर ताई बोलतात की व्हिडिओ नका घेऊ, तुम्ही खावा पण. तर इथे बघूया आता या अशा काही डिशच्या प्रत्येक गोष्टीचं नाव दिलेलं आहे. मसाला कोळंबी बिर्याणी, मसाला कोळंबी सुरमई कढी, हे अशा काही डिश आहेत, भरपूर डिश आहेत. आणि बघा ना मित्रांनो, फुल गर्दी आहे, फुल गर्दी, खाण्यापिणाऱ्यांची पण नाचणाऱ्यांची पण. फुल एकदम सिस्टमॅटिक केलंय, म्हणजे बघणाऱ्यांसाठी तिकडे, खाणाऱ्यांसाठी इकडे. आणि स्टॉल पण बघाल ना तर व्यवस्थित अगदी एका पद्धतीने साईडला ठेवलेलं आहे. इथे बघा, इथे मगाशी आपण हा शूट दाखवलेला एकदम व्यवस्थित पद्धतीने. खूप महाग आहे, खूप. हा विवेक, खूप महाग आहे ना बघायला गेलं तर सातशे आठशे रुपये एक कोळी आहे.
रेडीमेड मध्ये तरी करून देणार त्यांच्या स्टाईल मध्ये.
पाणी सुटतं फुल. इथे पण बघाल ना तो कोळंबी बघा, काय आहे, पापलेट आहे की काय आहे? हलवा, हा पापलेट आहे. कुठली मच्छी आहे?
रावस रावस
रावस. ओके, कशी आहे?
थाउजंड
थाउजंड ला. ओके ओके
मोठा पीस आहे. खाणार तर याद करणार.
ओके. आणि किती वर्षापासून आहे म्हणजे हा स्टॉल आहे इथे?
एक वर्ष आधी मधून असतो.
ओके. दादा इथे आपल्याला दाखवतात मच्छी. Thank you, thank you ताई. बोला ह्याला येलो येलो दाबोळी, हे दाबोळी म्हणतात त्याला. बाकी हे सगळं नॉर्मल आपलं पापलेट, रावस, अं, अजून काय भरपूर काय मच्छीची व्हरायटीज आहेत त्या मला माहिती नाही आहेत, विवेकला माहिती आहेत. चला ताई नाचतात इकडे.
नव्हे, त्याच्याही आधीच्या काळाच्या अनेक ऍडव्हेंचरर्सच्या लिखाणामध्ये आपल्याला वेसावे गावाच्या नोंदी सापडतात. अशा ऐतिहासिक गावाच्या या नोंदींमधून आजचा हा कार्यक्रम वारसा कोळ्यांचा तुम्हा सगळ्यांसमोर ज्या वेळेला येतो आहे त्यावेळेला हा कोळ्यांचा वारसा केवळ तुम्हाला तिकडे बसून इथून साजरी करण्यासाठी नाही. मी पाहत होतो ज्या ज्या वेळेला हा कोळी नृत्याचा आणि कोळी वाद्यांचा, कोळी गाण्यांचा सिलसिला सुरू होतो, माणसाची पाय आपोआप थिरकायला लागतात. I can understand you might get some time, थोडंसं डायजेस्ट व्हायला वेळ जाईल. पाच दहा पंधरा मिनिटांनी तुमचीही पावलं खुर्चीवरून कदाचित उभी राहतील and we are waiting for that. पण तोपर्यंत तुम्हा सगळ्यांसमोर येत आहे पुढचं हे गीत. हिंगलाई देवीच्या आणि आई एकविरीच्या चरणी नतमस्तक होत असताना हा कोळ्यांचा वारसा इतक्या आनंदाने उत्साहाने त्या आई माऊलीचं दर्शन घेण्यासाठी आई आयलो असं म्हणून ज्या वेळेला आरोळी देतो ती आरोळी मनातून आलेली असते, हृदयातून आलेली असते, पोटातून आलेली असते. आणि कदाचित म्हणूनच तुम्हा आम्हा सर्व कोळ्यांवरती त्या आईचा आशीर्वाद वर्षानुवर्षे आहे आणि तीच आपल्या सुखाचे नाव त्या किनाऱ्याच्या पार लावते आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत.
आहे आमच्याकडे पण आहे, सगळं आहे.
चिंबोरी.
पापलेट, रावण.
ओके. तर हा स्टॉल विवेकच्या मैत्रिणीचा आहे, अं, म्हणजे त्यांच्या आत्या का कोणतरी नाव सांगेल ना. खायला इथेच येऊ, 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 नक्की नक्की. इथे पण बघाल ना तर प्रॉन्स आहेत आणि प्रॉन्स खूप आवडतात हा. इथे खेकडे पण आहेत, शिल- शिल्प पण आहेत. इथे ही प्रॉन्सची ग्रेव्ही आहे, जबरदस्त आहे, जबरदस्त अफलातून. ताई कशी आहे डिश? पाचशे पाचशे. इथे पण खूप व्हरायटी आहेत, जसं तुम्ही इथे पॉज करून व्हिडिओ बघू शकता. आणि इकडे बघा अफलातून एकदम. तर इकडे पण बघा खूप व्हरायटीज आहेत आणि भरलेली चिंबोरी आहे, फिश बिर्याणी, स्मोक कूप आणि कोळंबी फ्राय, भरलेला माकल्या, कोळंबी मसाला, भरलेला पापलेट पण आहे. जबरदस्त आहे, जबरदस्त एकदम, जबरदस्त जबरदस्त.
हे सोनं गाणं फक्त दागिन्याचा अशातला भाग नाही. कोळ्यांच्या मनाच्या.
मोठेपणाला सोन्यापेक्षा काही कमी व्हावे, कारण ते ज्या गुणाने लोकांना आपलंसं करतात.
जबरदस्त आहे इकडे. आणि सगळे स्टॉल बघ एकदम व्यवस्थित आहेत ना.
बाजारात कधी माहोरा घ्यायला गेलात, मासळी बाजारात कधी मासं घ्यायला गेलात, तर ज्या वेळेला त्या मासे विकणाऱ्या कोळीण तुम्हाला प्रेमानं अगं घे ग, एक बोंबील अजून लावते आणि एक कोळंबी अजून लावते, हे ज्या प्रेमानं आणि आपुलकीने देतं ना.
अंधेरी मार्केट चैत्य ग्रुप, चैती ग्रुप, स्टॉल नंबर नऊ. आणि जो पहिला जो स्टॉल नंबर आहे ना तो विवेकच्या मैत्रिणीचा, म्हणजे त्यांच्या आत्या का कोणतरी मावशी आहे, तर त्यांचा तो स्टॉल आहे. नाव काय भांजी. भांजी, भांजी असा त्यांचा स्टॉल आहे. बघायला गेल्यानंतर तर तीन दिवस हा इथे प्रोग्राम चालू आहे, दहा, अकरा आणि बारा, म्हणजे तीन दिवस असणार. उद्या आजच जाऊया त्याला.